सुरुवातीलाच आता एक ब्रेकिंग बातमी आहे, ती म्हणजे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबई इथं होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी आता जरांगे पाटलांचं शिष्टमंडळ मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे. जालना जिल्ह्यामधील अनेक गावातील मराठा सेवकांचा या शिष्टमंडळामध्ये समावेश असून हे शिष्टमंडळ आझाद मैदानाची पाहणी करून त्याच ठिकाणी बैठक घेऊन आंदोलनाच्या तयारीचा आढावा घेणार आहेत. तर वीस जानेवारीच्या मोर्चासंदर्भात ही बैठक आता महत्त्वाची असणार आहे. वीस जानेवारीला मराठा आरक्षणासंदर्भात आझाद मैदान इथं विराट मोर्चा निघणार आहे. या ठिकाणी आंदोलनकर्ते धडकणार असून मनोज जरांगे पाटलांचं शिष्टमंडळ या संपूर्ण आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी मुंबईत दाखल झालेलं आहे. तर आंदोलनाच्या नियोजनासाठी हे शिष्टमंडळ मुंबईत आलेलं असून संपूर्ण आझाद मैदानाची आणि तिथल्या परिसराची ते पाहणी करणार आहेत आणि त्यानंतर या परिसरामध्ये ते बैठक देखील घेणार असल्याचं कळतंय. राज्यामध्ये सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच गाजतोय आणि आझाद मैदानामध्ये मराठा आंदोलनकर्ते वीस जानेवारी रोजी धडकणार आहेत. त्या नियोजनासाठी आता मराठे आंदोलनकर्त्यांचं जे शिष्टमंडळ आहे, मनोज जरांगे पाटलांचं जे शिष्टमंडळ आहे ते मुंबईत दाखल झालेलं आहे आणि ते आझाद मैदानाची पाहणी करणार आहेत आणि त्यानंतर बैठक घेणार आहेत. एकूणच आझाद मैदानाची संपूर्ण पाहणी केल्यानंतर या ठिकाणी आपलं आंदोलनाचं स्वरूप कसं असेल या सगळ्याविषयी चर्चा केली जाणार आहे, कारण राज्यातनं खूप मोठ्या संख्येनं मराठा बांधव मुंबईत दाखल होणार आहेत. साधारण हा आकडा तीन कोटींचा असल्याचं मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. मात्र आझाद मैदानाची क्षमता पाहता आणि या ठिकाणी याची संपूर्ण पाहणी करण्यासाठीच आता मरा मनोज जरांगे पाटलांचं शिष्टमंडळ मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे. वीस जानेवारीच्या मोर्चासंदर्भात हे शिष्टमंडळ संपूर्ण आझाद मैदान आणि तिथल्या परिसराची पाहणी करणार आहेत आणि त्यानंतर एक बैठक घेऊन याचा सविस्तर तपशील ते मनोज जरांगे पाटलांना देणार आहेत. तर आत्ताची आपण ब्रेकिंग बातमी पाहतोय, मनोज जरांगे पाटलांचं शिष्टमंडळ मुंबईत आलेलं असून या शिष्टमंडळामध्ये जी टीम दाखल झाली आहे ते ती टीम जालना जिल्ह्यातली सुद्धा असल्याचं सांगण्यात येतंय. अनेक गावातील मराठा सेवकांचा या टीममध्ये समावेश आहे आणि मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबई इथं होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आता आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी जरांगे पाटलांचं शिष्टमंडळ मुंबईमध्ये आलेलं आहे. तर जालना जिल्ह्यातल्या अनेक गावातील मराठा सेवकांची टीम यामध्ये यांचा समावेश असून शिष्टमंडळ आझाद मैदानाची पाहणी करून त्याच ठिकाणी ते बैठक देखील घेणार आहेत आणि आंदोलनाच्या तयारीचा आढावा घेतला जाणार आहे. वीस जानेवारी रोजी आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन होतंय. या ठिकाणी त्यांचा विराट मोर्चा देखील असणार आहे आणि त्यासाठीच आता जरांगे पाटलांचं शिष्टमंडळ मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे. साधारण नियोजन कसं असेल, या सगळ्याची रूपरेषा काय असणार आहे, कारण वीस जानेवारीच्या या मोर्चात तीन कोटी मराठा आंदोलक सहभागी होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सोबत दहा लाखांहून अधिक वाहनांचा समावेश असणार आहे असं देखील सांगण्यात येतं आणि त्याचंच नियोजन आणि आढावा करण्यासाठी हे शिष्टमंडळ मुंबईमध्ये दाखल झालंय.
मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ आता मुंबईत दाखल झालेलं आहे. जवळपास सतरा ते अठरा अठरा गाड्या ज्या आहेत ह्या शिष्टमंडळाच्या आलेल्या आहेत आणि आज शिवाजी मंदिर या ठिकाणी बैठक होणार आहे आणि या बैठकीनंतर जे मनोज जरांगेंनी मुंबईत उपोषण करणार असं सांगितलं त्याच्या ठिकाणांची पाहणी जी आहे ही केली जाणार आहे. याच्यामध्ये शिवाजी पार्क मैदान, आझाद मैदान आणि बीकेसी मैदान या मैदानाची पाहणी जी आहे ही केली जाणार आहे. त्यामुळे एकीकडे आता ओबीसी महामोर्चानं सुद्धा याच दिवशी उपोषणाची जी आहे ही हाक दिलेली आहे. आपल्यासोबत मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ आहे. काय नेमकी आता भूमिका असणार आहे, आजचा नेमकं काय तुमच्या कार्यक्रमाची रूपरेषा आहे?
मराठा आरक्षण भूमिका तर आमचे मनोज जरांगे जाहीर करतील आणि आमची भूमिका वीस तारखेला आम्ही मुंबईत येणारच आहे. राहिला विषय दादांनी आम्हाला पाठवलेला आहे, आम्ही फक्त मैदान पाहायला आलेलो आहे आणि इथं जे नियोजन आहे आमची मुंबईकर सांगतील.
किती जण तुम्ही आला एकंदरीत?
आमच्या तीस पस्तीस गाड्या आहेत
दोनशे दोनशे बांधव दोनशे बांधव.
सध्या. दोनशे दोनशे बांधव आलेलो आहेत आम्ही सगळेजण. दोनशे मराठा आलेलो आहेत. काही गाड्या पाठीमागून येत आहेत, काही पुढं आल्यात आणि जे काय असेल ते सगळं इथले जे आमचे मराठा समाजाचे समाज आहेत ते बघतील.
प्रामुख्यानं तीन मैदानं आहेत, एक शिवाजी पार्क मैदान, दुसरं बीकेसी आणि तिसरं आझाद मैदान. कोणत्या मैदानावरती तुमचा अधिक हट्ट असणार आहे?
अगोदर आम्ही आझाद मैदानाची पाहणी करणार आहोत आणि नंतर मग शिवाजी पार्क आणि इथले स्थानिक जे समन्वयक आहेत मुंबईचे ते ठरवतील सगळं.
हां हां काय मनोज जरांगे पाटलांनी तुम्हाला सांगितलेलं आहे? खरं तर दोनशे जण तुम्ही या ठिकाणी आलेलात.
नाही, दादा जे आता पुढं लाखो मराठे जे मुंबईत कोटीत येणार आहेत त्यांची येण्याची कसे त्या दृष्टीने आपण पाहणी करणार आहेत सगळे मिळून.
ओबीसी महामोर्चानं सुद्धा त्याच दिवशी आंदोलनाची हाक दिली.
आम्ही तेच माहीत नाही. आम्ही आज फक्त मैदान पाहण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही दुसऱ्या कोणत्याही कामाला आलेलो नाही. आणि या ठिकाणचा जो मराठा समाज आणि सर्व समाज हा हे नियोजन यांच्याकडे आहे. आम्ही फक्त मैदान पाहणी करण्यासाठी इथे आलेलो आहोत.
वीरेंद्र पवार आहेत जे मुंबईतलं सगळं पाहणी करतायत. नेमकी कशा पद्धतीनं आज रूपरेषा आहे, तुमच्यावरती सगळी जबाबदारी आहे या सगळ्याची?
नाही, मुंबईची सर्व जे समन्वयक आहेत, जे आपले कार्यकर्ते आहेत, संघटना का संघटनातले नेते आहेत, काही वकील, डॉक्टरच्या सर्वांना आज आपण आमंत्रण केलेलं आहे. सकाळपासून अकरा वाजता इथे बैठक होईल. अकरा वाजता बैठक झाल्यावर ते एक रूपरेषा आम्ही सांगू आमच्या पद्धतीने. त्याच्यानंतर पहिल्यांदी छत्रपती शिवाजी मैदान जे आपलं दादरचं आहे त्याची पाहणी होईल.
त्यानंतर आझाद मैदानवरती आम्ही जाऊ आणि शेवटला बी के सी जाऊ. या तिन्ही मैदानाची पाहणी केल्यानंतर हे जे सर्व मनोजदादांनी पाठवलेले आमचे जे मराठा बांधव आहेत हे त्या पद्धतीचा रिपोर्ट त्यांना
एकीकडे जर्नलिस्ट उमेश गोविलकरसह विशाल पाटील, news eighteen lokmat, Mumbai.